शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे सर्वांचं स्वागत करतोय. टोमॅटो पिकामध्ये सर्वात जास्त काम आहे आपलं आणि त्यासोबतच शिमला पीक असेल, भाजीपाला, फळपिकं, सगळं कांदा, टोमॅटो काय असेल तुमचं सगळ्याच्यात मार्गदर्शन आहे. जर नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन ठिकाणच्या मुलाखती बघायच्या असतील तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. योग्य सल्ला वाटत असेल, आपल्या आजूबाजूचे जे काही शेतकरी आज बघितलं सोशल मीडियाचा वापर शंभर टक्के होतोय.
हो होतोय.
जर चांगल्या कामासाठी करायचं असेल तर आपले जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहे त्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आत्ता मी आलेलो आहे, आत्ता हे जे ठिकाण आहे सटाणा तालुक्यातील अंतापूर ताहाराबाद, अंतापूर या गावामध्ये आत्ता मी आलेलो आहे. सर्वप्रथम काकांची ओळख करू. काका नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. नंदू बाबूलाल मोगरे,
नंदू बाबूलाल मोगरे. आपण राहणार अंतापूर, तालुका सटाणा.
अंतापूर.
सर्वात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर हा जो काही प्लॉट आहे आत्ता हा किती दिवसाचा झालेला आहे?
चौपन्न पंचावन्न दिवसात झालं.
चोपन्न पंचावन्न दिवसात झालेला आहे. चोपन्न पंचावन्न दिवसाचा होत असताना आत्ता साधारण व्हरायटी कोणती?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस आहे. बासष्ट बेचाळीसला म्हणता बाबा फळ लय नरम पडतं, सेटिंग बऱ्यापैकी होते, परंतु जर अचानक पाऊस झाला तर करपा गेरवा जाणतो, बरोबर आहे.
ते पावसामुळेच बुवा प्रॉब्लेम आला त्याला, नाही तर मग आतापर्यंत काय नाही.
म्हणजे प्रॉब्लेम येतो, बरोबर येतो, तो बी शंभर टक्के पाऊस आल्यावर येतो.
हो हो.
किरकोळ एक दोन जरी पाऊस लागला तरी प्लॉट डॅमेज होतो. पण आता जर बघितलं एक महिना पाऊस चालला, पूर्णपणे मे महिना पाऊस पाऊस चालू होता.
हा एक महिना चालला होता पूर्ण, एक महिनापर्यंत मग. हा,
अशा कंडिशनमध्ये आता प्लॉटची स्थिती कशी?
आता चांगली आहे बुवा.
खाली बुडफळ व्यवस्थित सेट झालंय पूर्णपणे.
हो हो, झालेलं आहे.
जर खाली बघितलं तर एकदम सुंदर सेटिंग झालेली आहे. त्यानंतर जर वर बघितलं तर वर सेटिंगला परत सुरुवात झाली का?
वर पण अं, चालू आहे आता.
बरोबर.
वर पण वर फुलकळी चालू झालेली आहे. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे काही आहे, आपण सगळ्यात महत्त्वाचा जे काही उल्लेख करतो बा चमत्काराला नमस्कार आहे का? भेटला का तुम्हाला?
हो, भेटला.
हो, भेटला ना मग.
खात्रीशीर मिळाला?
हो हो, शंभर टक्के.
सर्वात महत्त्वाचं आपल्या जे काही कृषी तज्ञ शेती सल्लागारचे जेवढे काही शेतकरी, आपल्या जेवढा काही आज ग्रुप तयार होतोय या ग्रुपमध्ये प्रत्येक शेतकरी एक म्हणतो की झाड आमच्यासोबत रोज बोलतं,
रोज बरोबर.
हो, खरं आहे.
बोलतं काही ना काही गोष्टी तुम्हाला सांगतं ते.
हो हो.
आज समजा त्याचा फुटवा असेल, काळोखी असेल किंवा रोज रोज होणारे भरपूर बदल आपल्याला दिसत असतील.
हा. तीस.
आता जर बघितलं आपण तर ह्या झाडावर जी काही ग्रीनरी आता साधारण ग्रीनरी कशी आहे?
व्यवस्थित आहे. व्यवस्थित आहे.
प्लॉटमध्ये पाणी किती दिवस होतं?
प्लॉट मध्ये पाणी भरपूर, म्हणजे महिनाभर महिनाभर.
अहो, पाऊसच चालू होता, एक दोन दिवस झाले का पाऊसाचा
चालू होता.
हम्म पूर्णपणे बेड भरून जायचे.
पूर्ण बेले भरून जाईल.
आणि साधारण जर बघितलं आपण तर मार्गदर्शन किती दिवसापासून आहे तुमच्याकडे?
मार्गदर्शन मागच्या वर्षापासून.
मागच्या वर्षापासून कोबीला केलं होतं तेव्हापासून.
मागच्या वर्षापासून आहे. कोबीला केलं होतं, उत्पन्न कसं निघालं?
उत्पन्न चांगलं निघालं. पहिलाच वर्ष होता, आपल्याला अनुभव
चांगलं निघालं.
एक एकर मध्ये
सुद्धा नव्हते.
हां, तेरा टन माल निघाला होता, बरोबर.
काहीतरी तेरा टन माल निघाला.
आणि जर बघितलं आपण तर आता पण आपलं परत एक एकरची लागवड होऊ राहिली, बरोबर आहे.
हो हो, एक एकर.
सगळ्यात महत्त्वाचं आता भरपूर जण म्हणतात टोमॅटो प्लॉट बनवायचा आहे, आपल्या आसपासच्या गावची भरपूर शेतकरी येत आहे वाटतं प्लॉट बघून जात आहे, बरोबर आहे.
हो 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 हो.
बनवायचं आहे, तुम्ही काय करताय? तुम्ही काही नवीन
आम्ही त्यांना त्यांना उलट सांगतो, तुम्ही करा बुवा असं.
ट्रीटमेंट घ्या.
हो.
आता ते जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं मला माझं दुसरं एक म्हणणं आहे, जे तुम्ही रेग्युलर करत आले होते इकडून मागं, बरोबर आहे, मी पण तेच सांगतोय ना, तेच करा.
हो.
फक्त एवढं आहे, तुम्ही जिकडे बॅगी बॅगी सोडत होते, पंचवीस किलोची बॅग असेल, पन्नास किलोचे काही काही बॅगी असतील, तुम्ही जे काही लिक्विड सोडत होते आज दोन दोन किलो सोडू राहिले, रिझल्ट शंभर टक्के मिळतोय.
हा. हो, दोन किलो तीन किलो. हो.
हो, शंभर टक्के.
जर बघितलं मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं प्लॉटला फक्त अक्षरशः दोन ते तीन किलोचा डोस आत्तापर्यंत गेलेले, बा जेमतेम चार किलो मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा तीन चार किलोच्या आत, आणि ते बी एकदा दोनदा जायला असेल.
हो, चार किलोचा जेमतेम. चार किलोचा. हो हो. हो.
सगळ्यात महत्त्वाचं बारा एकसष्ट दोन किलो, तेरा चाळीस तेरा तीन किलो, तुमचं झिरो बावन्न चौतीस दोन किलो, त्यानंतर साठ वीस पण दोन किलो, त्याच्यानंतर एकोणावीस एकोणावीस एक दीड किलोचं ॲप्लिकेशन आहे त्याचवाला पूर्णपणे येतं.
हो.
त्यानंतर जर बघितलं जे काही तुम्ही ह्युमिक देणार आहे, सोबत इसावियन म्हटलं किंवा अजून दोन चार काही पोषक असतील, तुम्ही काही जे पोषक देणार आहे, ह्या ज्या काही गोष्टी झाडाला जातात, ह्याच झाडाच्या सर्वात महत्त्वाच्या विकासाच्या गोष्टी सर्वांगीण विकासासाठी आज ज्यावेळेस तुम्ही आपले ॲप्लिकेशन टाकले, आपले जे काही किट आहे ते वापरायला सुरुवात केली, त्याला जोडी एक एक दोन दोन किलो हे जे काही बाहेरचं दिलं तर हे देत असताना प्रत्येक वेळी प्रत्येक तीन दिवसाला रिझल्ट मिळाला, तीन तीन दिवसामध्ये बदल मिळाला, बरोबर आहे.
हो. हो.
आणि त्यानंतर जर बघितलं आपण तर आज या बासष्ट बेचाळीस व्हरायटीला क्रॅकिंगचं खूप मोठं प्रमाण चालू आहे, पण अशा कंडिशनमध्ये एकही फळ अजून क्रॅक गेलेलं नाही. खालची कंडिशन बघितली तर फळ तोडून दाखवतो, कलरचं चकाकी, वजन जर बघितलं कलरच बघू शकता, शायनिंग कशी झाडाला, म्हणजे फळ एकदम सुंदररित्या आता डेव्हलप झालेलं आहे. एकदम अतिशय सुंदर प्लॉट आहे बघण्यासारखा. बघण्यासाठी ठिकाण जर म्हटलं तर जागा कोणती का काही मळा कोणता,
मळगाव शिवार.
मळगाव.
कोणता कोणता मळगाव शिवारामध्ये आता उभं आहे आम्ही.
मळगाव शिवार.
आणि त्यानंतर जर प्लॉटची काळजी कशी घ्यायची असेल पुढे, जर आता साधारण बघितलं चौदा पंधरापासून पुढे पाऊस दाखवू राहिले ना, चौदा पंधरा तारखेपासून पुढे प्लॉटची जर काळजी घ्यायची असेल तर सर्वात प्रथम मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, मागचा प्लॉट उघडलेला आहे, कॉपर स्टेप्टोचे स्प्रे गेलेले आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे.
हो.
आता तुम्हाला स्प्रे काढायचा आहे सगळ्यात महत्त्वाचा ॲक्रोबॅट प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम. हा स्प्रे घेण्याचं कारण काय, जो काही तुमचा झांतो असेल, करपा असेल, गेरवा असेल किंवा देवी रोग असेल, जो काही तुमचा आलेला आहे, आलेल्या ठिकाणी त्याला पूर्णपणे स्टॉप मिळालेला आहे, पण हे पूर्णपणे ॲक्रोबॅट गेल्यानंतर जाळून टाकतं आणि त्याचा साईड इफेक्ट पुढच्या पावसामध्ये होत नाही.
हो. होत नाही.
आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला आत्ता सगळ्यात महत्त्वाचं, पाऊस लगातार महिनाभर चालला आहे, अशा कंडिशनमध्ये प्लॉटची मुळी स्टॉप झालेली किती बी भारी.
हो.
आता ह्युमिक जर बघितलं आपण, एकदा ह्युमिक दिल्यानंतर परत ह्युमिक दिलं प्लॉटला,
नाही.
नाही ते.
मुळीची डेव्हलपमेंट कशी, आता जरी बघितलं इथं मुळी अशी खालून काढली तर शंभर टक्के इथं खाली बुडाला मुळी आता सापडते, मुळ्या निघताय खाली सगळ्या, ह्या मुळ्या पूर्ण पांढऱ्या शुभ्र खाली.
एकदम.
आता जर बघितलं आपण तर ही मुळी जी डेव्हलप झाली, आता हिला कुठंतरी अडथळा येणार आहे. या अडथळ्यामध्ये जर आपण बघितलं तर पूर्णपणे मुळी फ्रेश होण्यासाठी आपल्याला द्यायचं आहे फॉस्फरिक ॲसिड एकरी दीड किलो द्यायचं आहे, कारण पावसाचं प्रमाण राहणार आहे. अशा कंडिशनमध्ये दीड किलोचं ॲप्लिकेशन खूप होऊन जाईल. हे दिल्यानंतर तुम्हाला फुगवणीची ग्रेड द्यायची झिरो नऊ शेहेचाळीस एकरी तीन किलो प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एक एकरला तुम्हाला तीन किलो झिरो नऊ शेहेचाळीस वापरायचं आहे, जेणेकरून तुम्हाला फुगवण्याला, फळ फुगवण्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर जर बघितलं द्यायचं आहे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही जी काही ग्रेड आहे ही एकरी तीन किलो द्यायची आहे. त्यानंतर जर बघितलं तर कलर, वजन, आकार, चकाकी आणि शायनिंग येण्यासाठी वरून स्प्रे टाकायचा आहे. सायझो प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली, अडीचशे मिली आणि बोरॉन घ्यायचं आहे प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्राम, त्यामध्ये रोको टाकायचं आहे प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्राम. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर त्याच्या पुढचा जो काही स्प्रे द्यायचा, आप आपलं ड्रिप ॲप्लिकेशन द्यायचं आहे. ड्रिप ॲप्लिकेशन देताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं पोटॅशियम शोनाईट एकरी दोन किलो आणि त्याच्यामध्ये बोरॉन पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्याला खालून द्यायचं आहे. आणि ह्याच कंडिशनमध्ये बासष्ट बेचाळीस आपली व्हरायटी असेल तर कॅल्शियम आणि बोरॉनचं ॲप्लिकेशन द्यायला गणमन करू नका, जेणेकरून प्लॉटला क्रॅकिंग येणार नाही. कॅल्शियम एकरी चिलेटे आपलं ड्रिप ॲप्लिकेशन कॅल्शियम नायट्रेट एकरी तीन किलो आणि बोरॉन पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रिप ॲप्लिकेशन द्यायचं आहे. स्प्रेमधून चिलेटेड कॅल्शियम एकरी दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्राम आणि बोरॉन अडीचशे ग्राम वरून चिलेटेडमध्ये फवारणी टाकायची आहे. फळं क्रॅकिंगला कुठलीही समस्या येणार नाही, फळं फुलाचं फळात रूपांतर होईल, फुलगळ पण कोणतीही होणार नाही. जर दुसरी गोष्ट अजून बघितली, कॅल्मिनो प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली दुसरा स्प्रे आणि झिंकावर प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली हा स्प्रे वापरा, जबरदस्त रिझल्ट मिळतील. परिपूर्ण मार्गदर्शन घ्यायचं असेल खाली दिले ऑफिसचे नंबर आहे. आता त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा चमत्काराला नमस्कार भेटलेला आहे.
झालं हो.
तर तुम्हाला देखील घ्यायचं असेल तर खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा आणि संपूर्ण मार्गदर्शन घ्या. अर्धवट मार्गदर्शन घेऊ नका, नुसतं शेड्यूलची फी भरून मजा नाही, बरोबर आहे की
उपयोगच होणार.
बरोबर आहे.
नाही? एकंदरीत आता तुमचं इथल्या शेतकऱ्यांना काय सांगणार आहे?
आम्ही त्यांनी बी करायला पाहिजे, रजिस्टर करायला पाहिजे प्लॉट.
त्यांनी बी करायला पाहिजे रजिस्टर.
करायला पाहिजेच ना,
आपलं पीक चांगलं मिळायला पाहिजे बुवा आपल्याला.
बरोबर आहे. कंडिशन बघितली तर शंभर टक्के रिझल्ट देणं हेच कृषी तज्ञ शेती सल्लागारचे वैशिष्ट्य आहे आणि देतच राहणार. ज्या दिवशी कमी वाटेल त्या दिवशी कृषी तज्ञ शेती सल्लागार थांबल, सगळ्यात महत्त्वाचं. मित्रांनो बघा, योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला हीच आमची ओळख आहे. अधिक माहितीसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना काका धन्यवाद, धन्यवाद आणि तुम्हाला देखील धन्यवाद. सर्वप्रथम व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तुमचे देखील आभार. आणि हा व्हिडिओ तुम्ही फक्त आता इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम कराल हीच माझी एक इच्छा राहील, जेणेकरून प्रत्येकाचा फायदा होईल, फुल पाकळी प्रत्येकाचा फायदा व्हावा, बरोबर आहे?
व्हायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.